चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
श्रीमंती आण्णासाहेब पाटील हायस्कूल नांद्रे येथे योग दिन उत्साहात संपन्न. नांद्रे, तालुका मिरज येथील वीर सेवादल मध्यवर्ती समिती संचलित श्रीमंती आण्णासाहेब पाटील हायस्कूल नांद्रे येथे एकवीस जून रोजी आंतरराष्ट्रीय योग दिन विविध योगासने व सूर्यनमस्कार घालून संपन्न झाला. विद्यार्थ्यांचे शारीरिक आणि आध्यात्मिक विकासासाठी योगाचे महत्त्व लक्षात घेऊन प्रतिवर्षी आंतरराष्ट्रीय योग दिन एकवीस जून रोजी शालेय स्तरावर साजरा केला जातो. नांद्रे येथील या प्रशालेमध्ये हा योग दिन विद्यार्थ्यांच्या व शिक्षकांच्या उपस्थितीत विविध योगासने करून साजरा करण्यात आला. शाळेच्या अध्यापिका पौर्णिमा दानोळे यांनी वटपौर्णिमा व आंतरराष्ट्रीय योग दिनाचे महत्त्व सांगितले. यावेळी या प्रशालेचे मुख्याध्यापक सविंद्र पाटील यांनी मुलांना योगासनाचे महत्त्व विशद करून मुलाबरोबर योग साधना केली. लौकिक शिक्षणाबरोबर शारीरिक व मानसिक विकास होण्यासाठी योग करणे आवश्यक असल्याचे सांगितले. यावेळी प्रशालेच्या अध्यापिका सुजाता उगारे यांनी खडे योगासन, बैठे योगासन व ध्यानाचे विविध प्रकार करून दाखविले. अथर्व कोळी या विद्यार्थ्याने सूर्यनमस्काराचे प्रात्यक्षिक करून दाखविले. योगासनामध्ये सर्व विद्यार्थी, विद्यार्थिनी तसेच अध्यापक, अध्यापिका यांनी आनंदाने सहभाग घेतला. यावेळी क्रीडा शिक्षक महावीर वांजे व इतर सर्व अध्यापक, अध्यापिका उपस्थित होते. नांद्रेहून गोमटेश पाटील, the Kothali टाइम्ससाठी.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.